निलंगा येथील डीसीपी अकॅडमी जेईई व नीट परीक्षांसाठी उत्कृष्ट निकालांसाठी प्रसिद्ध आहे. दहावीतून अकरावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डी सेट स्कॉलरशिप परीक्षेचे आयोजन करीत आहे. मर्यादित विद्यार्थी संख्येसह नीट, सीईटी व जेईईच्या बॅचमध्ये प्रवेशासाठी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. डी सेट परीक्षा एकोणतीस डिसेंबर व पाच जानेवारी रोजी D C P classes, Panchal colony road, Nilanga येथे होणार असून महाराष्ट्र स्टेट बोर्ड, मराठी व इंग्रजी माध्यम तसेच सीबीएसई बोर्डाच्या विद्यार्थ्यांना सहभाग घेता येईल. परीक्षा दहावीच्या गणित, फिजिक्स, केमिस्ट्री व बायोलॉजीवर आधारित असून ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न्समध्ये होणार आहे. डीसीपीचे संचालक प्राध्यापक विजय डावरगावे यांनी विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप परीक्षेसाठी नोंदणी करणे आवश्यक असल्याचे सांगितले. या परीक्षेद्वारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात राष्ट्रीय दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी नमूद केले. डीसीपी अकॅडमीमध्ये सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ शिक्षकांची टीम कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिले जाते. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभाग नोंदवावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.